श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा हा सण सर्वत्र भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. याच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह हा झाला आहे. महादेव पार्वतीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठी प्रत्येकजण महाशिवरात्रीचं व्रत करत असतो. महाशिवरात्रीला अगदी भक्तिभावाने व्रत करून शिवपार्वतीची उपासना केली जाते. भगवान शिवशंकरांना भोळाशंकर महादेव असं म्हटलं जातं. शिवशंकरांची उपासना केल्यावर त्वरित ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि इच्छित फळ हे आपल्याला देतात. पण महाशिवरात्रीचं व्रत करत असताना आपल्याला काही महत्त्वपूर्ण नियम हे पाळायचे आहेत. काही कामे आहेत की जी आपल्याला चुकूनसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी करायची नाही आहेत. आणि हे काही महत्त्वपूर्ण नियम पाळून जर आपण हे व्रत केलं तरच ते व्रत संपन्न होईल आणि तरच आपण केलेल्या या व्रताचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की महाशिवरात्रीचं व्रत करत असताना कोणते महत्त्वपूर्ण नियम हे आपल्याला पाळायचे आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करत असताना हे नियम नक्की पाळा, म्हणजे तुम्हालासुद्धा या व्रताचं संपूर्ण फळ हे नक्की मिळेल. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या तिथीला महाशिवरात्री ही साजरी केली जाते आणि यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी महाशिवरात्री ही आलेली आहे. आपण वर्षभरामध्ये महादेवांची जी काही सेवा करतो, व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो किंवा जितके काही सोमवार आपण वर्षभरामध्ये महादेवांचे करत असतो, तर त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एकच महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असते आणि म्हणूनच या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये शिवरात्री येत असते, पण त्यामध्ये विशेष महत्त्वाची शिवरात्र ही आहे ती म्हणजे माघ महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये चतुर्दशीला जी शिवरात्र असते तर त्याच महाशिवरात्रीचं खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि याच महाशिवरात्रीचं व्रत आपण सर्वजण करत असतो. आणि याच तिथीला शिवभक्तीच्या दृष्टीने अनन्यसाधारण असं महत्त्व शास्त्रामध्ये पुराणांमध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे. हे महत्त्व का वर्णन केले आहे तर ज्याप्रमाणे काही दिवस महत्त्वाचे असतात त्याप्रमाणे काही रात्रीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात. उदाहरणार्थ होळीची रात्र म्हणजे होळीची जी रात्र असते तशीच महाशिवरात्रीची रात्रसुद्धा आणि दीपावलीची म्हणजे लक्ष्मीपूजनाची जी काही रात्र आहे तर ती रात्री जितकी महत्त्वाची आहे तितकीच महत्त्वाची महाशिवरात्रीची रात्रसुद्धा आहे. तर होळीची रात्र, महाशिवरात्रीची रात्र आणि लक्ष्मीपूजनाची रात्र या तीन रात्री अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या तीनही रात्री उपासनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. या रात्री महत्त्वाच्या का मानल्या जातात तर उपासनेच्या दृष्टीने, अनुष्ठानाच्या दृष्टीने त्यांची फलप्राप्ती व्हावी आणि ईश्वराची कृपाही त्वरित व्हावी यासाठी या रात्री विशेष प्रसिद्ध आहेत. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या रात्रीला जागरण करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. महाशिवरात्रीचा महिमा वर्णन करताना ईशान संहिता या ग्रंथामध्ये असं दिलंय की माघ कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी शिवलिंगाचा प्रादुर्भाव या ब्रह्मांडामध्ये झाला, म्हणून या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. आणि याच महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मांडातील सर्व शिवलिंगांमध्ये शिवतत्वाचा संचार हा होत असतो. शिवतत्व हे त्या शिवलिंगांमध्ये प्रविष्ट होत असतं. त्यामुळेच शिवलिंगांची भक्ती भावपूर्ण उपासना जर या दिवशी आपण केली तर ती सेवा थेट भगवान शिवशंकरांपर्यंत त्वरित पोहोचते आणि भगवान शिवांची कृपा ही आपल्याला विशेष रूपाने मिळत असते. स्कंदपुराणानुसार धूपदीप नैवेद्य पूजा इत्यादी वस्तूंनी जितके महादेव हे प्रसन्न होत नाही तितके महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान शिवशंकर हे आपल्यावर त्वरित प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि तसंच महाशिवरात्रीला भगवान महादेवांची पूजा करताना, सेवा करताना काही महत्त्वाचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. महादेवांची या दिवशी पूजा करताना ती कशी करायची आहे तर हे आता आपण जाणून घेऊया. कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत हेच आता आपण बघूया. तर त्यातला पहिला नियम, जेव्हाही आपण भगवान महादेवांची पूजा करतो तर तेव्हा आपण उभं राहून भगवान शिवांचे पूजन हे कधीही करू नये. नेहमी बसूनच जल अर्पण करावं. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे आणि नंतर गणेशाचे पूजन करावे आणि नंतर कार्तिकेयाचे पूजन करावे आणि त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे. नियम दुसरा, शिवपूजा करते वेळेस नेहमी ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसूनच आपल्याला पूजा करायची आहे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे येईल या पद्धतीने भगवान शिवांची पूजा ही आपण केली पाहिजे. शास्त्रामध्ये सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की शिवपूजन हे नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करावे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून शिवपूजा करावी आणि जर आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनच शिवपूजन हे केलं पाहिजे. तर या पद्धतीने भगवान शिवांच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी असं पूजन आपल्याला महादेवांचं करायचं आहे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे भगवान शिवांच्या पूजेमध्ये नेहमी या सात वस्तू आपल्याजवळ असल्या पाहिजे. त्यामध्ये बेलपत्र, जल, काळे तीळ, चंदन, दीप, पुष्प, नैवेद्य इत्यादी वस्तू ह्या आपल्याजवळ शिवपूजनामध्ये असल्या पाहिजे. भगवान महादेवांची कुठलीही पूजा बेलपत्राशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे बेलपत्र हे तर आपल्याजवळ जरूर शिवपूजनामध्ये असलंच पाहिजे. बेलपत्राशिवाय शिवपूजन हे कधीही करू नये. आणि जर तुमच्याकडे बेलपत्र नसेल, तुम्हाला बेलपत्र नाही मिळालं तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भगवान शिवांना ते अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करताना ते कुठेही तुटलेले, खराब झालेले असे बेलपत्र आपल्याला चुकूनही अर्पण करायचे नाहीयेत. एक बेलपत्र म्हणजे ज्या बेलपत्राला तीन दल म्हणजे तीन पानं आहेत, तर असंच एक बेलपत्र आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. मग तुम्ही एकशे आठ बेलपत्र जरी महादेवांना अर्पण करत असाल तेव्हा ते बेलपत्र सुस्थितीमध्ये असलेले आणि त्या बेलपत्राला तीन दलं म्हणजे तीन पानं असलेलेच बेलपत्र तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. ज्या बेलपत्राला तीन पानं नाही आहेत, तीन दलं नाही आहेत, दोनच आहेत किंवा एकच आहे, तर असं बेलपत्र चुकूनही महादेवांना अर्पण करू नका. आणि जर तुम्ही बेलाच्या झाडावरून बेलाचं पान तोडत असाल तर बेलाच्या झाडाला सर्वात आधी नमस्कार करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला ते बेलाचं पान तोडायचं आहे. महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, जर तुम्हाला महादेवांच्या पूजेमध्ये एखादी वस्तू ही मिळाली नाही तर अजिबात नाराज व्हायचं काहीही कारण नाही. पण पूजा करताना, व्रत करताना महादेवाच्या पिंडीवर चुकीच्या वस्तू या अजिबात अर्पण करू नका. आणि बेलाचं पान हे नेहमी आपल्याला पालथे आणि त्याचा दांडा आपल्यासमोर येईल अशा पद्धतीने शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे जर तुम्ही एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे पूजा करत असाल तर तुम्ही घरातून निघताना आपल्यासोबत एक लोटा जल हे घेऊन जायचं आहे. जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता तर तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलामध्ये काळे तीळ टाकून ते तुम्ही शिवमंदिरामध्ये शिवलिंगावर अर्पण करावे. भगवान शिवांना जलाची धारा ही अत्यंत प्रिय आहे आणि शिवपिंडीवर जल हे सावकाश आणि हळूहळू आपल्याला अर्पण करायचं आहे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे चंदन हे भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन हे अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम हे अक्षर लिहावे, यामुळे आपले दुर्भाग्य हे नष्ट होते. जी व्यक्ती बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करते तर त्या व्यक्तीचे समस्त अमंगलाचे निवारण स्वतः भगवान शिवशंकर करत असतात. भगवान शिवांना चंदन हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चंदन हे भगवान शिवांच्या पूजेमध्ये अवश्य त्यांना अर्पण करावे. पुढचा नियम म्हणजे काळे तीळ हे भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक एक तिळीचा दाणा हा अर्पण केल्याने शंभर अश्वमेध यज्ञाचे फळ आपल्याला मिळत असते. हे तीळ जलामध्ये टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सन्मार्गाची प्राप्ती होते. शिवमंदिरामध्ये दीपदान करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अंधकार हा दूर होतो आणि त्या व्यक्तीचे आयुष्य हे भगवान शिवशंकरांच्या कृपेने प्रकाशमान होते. आणि म्हणूनच शिवपूजेमध्ये शिवापाशी दीपाचे दान अवश्य हे केले पाहिजे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे भगवान शिवांना फूल अर्पण हे केलं पाहिजे. आपल्या श्रद्धाभावाने केवड्याचे फुलं सोडून कोणतेही पुष्प, कोणतेही फूल तुम्ही जे तुम्हाला उपलब्ध असेल ते फूल भगवान शिवांना अर्पण केलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या स्वरूपामध्ये गूळ किंवा खीर भगवान शिवाच्या पूजेमध्येही त्यांना नक्की अर्पण करावी. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतामध्ये बसून भगवान शिवाच्या मंत्रांचा जप हा अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणाही अवश्य टाकली पाहिजे. आणि भगवान शिवांची शिवलिंगाची कधीही प्रदक्षिणा मारताना ती नेहमी अर्धीच प्रदक्षिणाही केली पाहिजे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह हा महाशिवरात्रीच्या दिवशीच झाला होता.
त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी या अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ असेल, वेलाची फळं असेल, वेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळंसुद्धा महादेवांना अर्पण केली जातात. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या तिथीला ज्या मुलींचा विवाह हा जमण्यासाठी अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसांपासून ज्या मुलींना स्थळं बघायला येत आहेत आणि ज्या मुलींना इच्छुक असा वर मिळत नाहीये किंवा मुलं जरी असली तरी पण त्यांचा विवाह हा जमत नाही, तर त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत हे जरूर करावे. यामुळे लवकरच त्यांच्या विवाहाचा योग हा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असं म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी आपण अर्पण केलं किंवा मग एक वेलाचे पान जरी आपण महादेवांना वाहिलं तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षता, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, शमीची पाने, मंदाराची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था आपण करावी. आणि त्याचप्रमाणे माता पार्वतीसाठी सुद्धा शृंगाराचे साहित्य हे आपण माता पार्वतीच्या पूजेमध्ये नक्की माता पार्वतीला अर्पण करावे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादी पदार्थांचा नैवेद्य हा अर्पण करावा. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न हे आपल्याला खायचं नाहीये, फक्त फलाहार करायचा आहे. आणि या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून महादेवांची पूजाही करू शकता. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या रात्री आपण जागरण हे अवश्य करावे. यामुळे आपल्याला व्रताचे अधिक पुण्यफळ मिळते. शिवपुराणात सुद्धा महाशिवरात्रीच्या रात्रीचे जागरणाचे महत्त्व हे सांगितलेले आहे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे दह्याचा, पंचामृताचा किंवा मधाचा सुद्धा तुम्ही वापर रुद्राभिषेकासाठी करू शकता. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. आणि महिलांनी या दिवशी चुकूनही आपले केस धुवू नये. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आंघोळ आपल्याला करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे हे घालू शकतात, पण काळ्या रंगाचे कपडे तुम्ही या दिवशी चुकूनही घालू नका. आणि पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा कोणतेही अंमली पदार्थ हे आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत.
कोणत्याही प्रकारचं व्यसन आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाहीये. तसंच या दिवशी चुकूनही मांसाहार हा आपल्याला करायचा नाहीये. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो किंवा पंचामृताचा असो किंवा पाण्याचा असो किंवा मधाचा असो, शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य केलेला आहे. म्हणून महादेवांचा अभिषेक करताना तो शंखाने करू नका. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा किंवा तुळशीच्या मंजिरींचा वापर हा चुकूनही करायचा नाहीये. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही पूर्णपणे वर्ज्य केलेली आहे. आणि तसंच पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुलं तसंच केवड्याची फुलं आणि केतकीची फुलं ही अजिबात महादेवांना अर्पण करायची नाहीयेत. महादेवांच्या पूजेमध्ये ही फुलं वर्ज्य मानले गेलेली आहेत. त्याचप्रमाणे भगवान महादेवांची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे हे चुकूनही वापरू नका. हा नियम तुम्ही अगदी नेहमी लक्षात ठेवा. तांब्याच्या भांड्यामध्ये दूध टाकल्याने दूध हे बाधित होतं, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास ते योग्य राहत नाही. म्हणून चुकूनही शिवपिंडीवर अभिषेक करताना तांब्याच्या भांड्याचा वापर हा करू नका. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण या दिवशी रागवायचं नाहीये. कुठलाही अपशब्द हा आपण आपल्या घरामध्ये या दिवशी काढायचा नाहीये. आपल्यामुळे कोणाचं मन हे दुखेल, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. आणि गर्भवती स्त्रियांनी महाशिवरात्रीचं व्रत केलं नाही तरीसुद्धा चालेल, पण तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन हे व्रत करू शकता. खरं तर महाशिवरात्रीचे व्रत करण्यासाठी आपल्या मनातील शुद्ध भाव, आपली महादेवांवर असणारी भक्ती खूपच महत्त्वाची आहे. तर या गोष्टींचं पालन करून तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करा. महाशिवरात्रीला याप्रमाणे या नियमांचं पालन करून तुम्ही महादेवांची पूजा करा. तुमच्यावर महादेवांची कृपाही नक्कीच राहील आणि तुमच्या इच्छा, सर्व मनोकामना महादेव नक्की पूर्ण करतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.